राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
सर्वांना जय भीम आणि नमस्कार. अ, आपले राष्ट्रसंत गाडगे महाराज यांनी सांगितलेलं होते की स्वच्छता हीच खरी सेवा आहे. तर त्या पद्धतीने आपण या सिद्धार्थ स्नेह मंडळ येथील ही जी कचराकुंडी आहे ती आपण कायमची बंद केलेली आहे, पाठपुरावा केलेला आहे, त्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच आपले अ, मुख्य अधिकारी जे आहेत, आरोग्य अधिकारी एकनाथ पवार साहेब, तसेच गावित साहेब इथले एस आय जे आहेत, त्यांच्या मा आपण मार्गदर्शनाखाली इथली कचराकुंडी बंद केलेली आहे. आपण तुम्ही बघू शकता की एक काळ होता की ते पूर्ण संपूर्ण परिसरामध्ये कचरा असायचा मैदानामध्ये, परंतु आज तुम्ही बघू शकता की मैदान कसं स्वच्छ आहे. तर त्यासाठीच मी या उल्हासनगर नगरपालिकेच्या सर्व आरोग्य अधिकारी आणि एस आय यांचा आभार मानतो. धन्यवाद.
कांबळे, डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्समध्ये उल्हासनगर शहर प्रमुख आहे. तर अ, जशी संतांची शिकवण आहे, स्वच्छ स्वच्छता हीच जनसेवा आहे, त्या प्र- प्रमाणे आपले महेंद्र साहेबांनी ही कचरकुंडी हटवून जनतेची कशी सुखसुविधा होईल ते केलं आहे. आणि इकडच्या स्थानिक जनतेला माझं हेच आवाहन आहे की महेंद्र साहेब जे जनतेसाठी चांगलं काम करत आहेत त्यामध्ये त्यांना सहभाग द्या आणि त्यांना साथ द्या, जेणेकरून इथे दुर्गंधी पसरणार नाही, इथे असुविधा होणार नाही, मच्छर वगैरे होऊन कुणाला स्थानिकांना त्रास होणार नाही. जय भीम.
नमस्कार. सुभाष टेकडी परिसरातील सर्वात दर्शनी भाग म्हणजे आपलं सिद्धार्थ स्नेह मंडळ ग्राउंड. या ठिकाणी हा एक इतिहास आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, विविध प्रकारचे क्रीडा महोत्सव या ठिकाणी होत असतात. आणि अशा दर्शनी भागामध्ये या ग्राउंडच्या जर कोपऱ्यामध्ये तुम्ही बघितलं तर इथे बहुतांश कचरा इथे साठलेला असतो. आणि किती वेळेस आम्ही पाठपुरवठा वगैरे सगळं केला, कुंड्या लावण्यात आल्या, परंतु सातत्याने अशाच पद्धतीने या कचऱ्याच्या साम्राज्यामध्ये आम्हाला बहुतांश दिवस काढावे लागले. परंतु ह्या प्रयत्नामध्ये महेंद्र अहिरे साहेबांनी पुढाकार घेतला आणि आज जवळपास शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के कचरा या ठिकाणी दिसत नाहीये. वीस टक्के कचरा जो असतो की रात्री काही लोक येता जाताना इथे कचरा वगैरे टाकतात, ते आपल्याला दिसून येते. पण मला असं वाटतं की काही एक येत्या दोन तीन दिवसामध्ये हे सुद्धा चित्र आपलं नाहीसं होईल असं मला वाटतं. त्यामुळे पुन्हा तुमचा आम्ही आभार व्यक्त.
सर्वात प्रथम सर्वांना जय भीम. आपल्या ह्या सुभाष टेकडी विभागातील आम्ही फार लहानाचे मोठे झालेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आमच्या घराच्या समोर सिद्धार्थ स्नेह मंडळाच्या भव्य पटांगणावरती कोपऱ्यामध्ये असलेली ही जी कचराकुंडी होती, आपल्या इथे शिकलेले काही कार्यकर्ते आहेत, काही आमचे सर आहेत, ज्यांच्या ह्या मदतीने आज ही बंद झालेली आहे. त्याच्यामुळे सर्वात पहिले तर मी यांचे आभार मानेल, कारण पावसाळ्याच्या दिवस असल्या कारणास्तव आता जी काही डेंग्यूची साथ चालू झालेली आहे, जे कोरोनाची साथ परत एकदा ते काही थोडे बहुत पेशंट निर्माण झालेले आहेत, त्यांची संख्या कमी होण्यामध्ये हा आपल्याला भर पडेल. दुसरं, आपल्या ह्या विभागातील सर्व रहिवाशांना हात जोडून नम्रतेची विनंती राहील का आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आता इथे बंद झालेली ही जी कचरा कुंडी आहे, रात्री बेरात्री गपचूप इथे कचरा आणून टाकून ती परत चालू करू नये, ही नम्र विनंती.
या सुभाष टेकडी परिसरामध्ये एक चांगलं सुसंस्कृत अशा पद्धतीचं एक वातावरण या ठिकाणी महेंद्र अहिरे साहेबांच्या माध्यमातून हे सुरू आहे. ते त्यांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे उपक्रम घेतात आणि हे सिद्धार्थ स्नेह मंडळाचे या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम होत असताना ही समोरच गंदगी असते, घाण असते, इथं बाजूला क्लासेस चालतात, जाता येता लोकांना या घाणीचा त्रास होतो, किडे मकोडे या ठिकाणी फिरतात आणि त्याच्यामुळं त्यांच्या हे लक्षात आलं आणि सागर सर आहेत, महेंद्र अहिरे साहेब आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, या सर्व लोकांनी यांचा पाठपुरावा करून कॉर्पोरेशनला, सरकारी अधिकाऱ्यांना यांना त्याच्या नजरेस आणून देऊन या ठिकाणी दुर्गंधी कशी पसरते हे आपले काढली पाहिजे, निघाली पाहिजे, हे त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि त्यांच्या प्रयत्नावरून त्याला त्याच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रयत्नांनी या ठिकाणची कचरा कुंडी या ठिकाणी हटवलेली आहे. मी या ठिकाणी एकच जनतेला आव्हान करतो, सर्व परिसरातील जे आजूबाजूचे कचरा टाकणारे जे लोक आहेत की त्यांना ही काही कचरा कुंडी या ठिकाणी हलवलेली आहे, माहिती असताना सुद्धा आपण या ठिकाणी कचरा टाकताय, हे दुर्दैव आहे. आणि सर्वांना एक विनंती की यापुढे या ठिकाणी कुठलाही घाण कचरा की ज्याचा आपल्याला त्रास होईल, जाता येण्या लोकांना त्रास होईल, इथल्या लहान लहान मुलांना शाळेचा त्रास होईल, असं कुठलंही कृत्य करू नये, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करू इच्छितो. त्याचबरोबर महानगरपालिकेचे अधिकारी, सफाई कामगार, त्यांचे अधिकारी महेंद्र अहिरे साहेब, त्यांची सर्व टीम, सागर गरुड सर आणि सर्व आपले पत्रकार बंधू या सर्वांचे या ठिकाणी या कामात सहकार्य केल्याबद्दल आणि ही कचरा कुंडी हटवल्याबद्दल सर्वांचा जाहीर या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
न्यूजला पण येईल.
तुम्हाला पाठव ना, त्या न्यूजला येईल.
काय युट्यूबला येईल.
न्यूजला पण येईल आणि न्यूजला पण येईल. संघर्ष न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
संघर्ष महेंद्र आहे.
न्यूज आहे, चांगला न्यूज आहे. तुमच्या काय अडचणी आहेत ते महेंद्र.
ठीक आहे, आपल्याला एवढं हे करा पण लागते चांगले.
नाही नाही होईल.
आधी एक नंबर होतं, पण आता थोडं हे झालं.